एक सूचना आहे, आखाडा क्रमांक 1 वरती खुल्या गटामधल्या 10 कुस्त्या संपल्यानंतर महिला खुल्या गटाची एक फेरी संपणार आहे, नोंद घ्या. पलीकडच्या बाजूला ज्यांनी एक दिवसीय हिंद केसरी नियमांचं पंच प्रशिक्षण शिबिर पूर्ण केलं त्यांचा सन्मान भारतीय शैली कुस्ती महासंघाचे महासचिव गौरव रोशनलालजी यांच्या शुभ हस्ते आणि अर्जुन अवॉर्डी ऑलिम्पियन पैलवान कृपाशंकरजी पटेल सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. राष्ट्रीय कुस्तीपंच संध्या पानबुडे मॅडम, त्याचप्रमाणे शिवछत्रपती पुरस्काराच्या मानकरी पैलवान कौशल्य वाघ, त्याचप्रमाणे प्राध्यापक राष्ट्रीय कुस्तीपंच शैला धुमाळ, राष्ट्रीय कुस्तीपंच प्रिया काळे, राष्ट्रीय कुस्तीपंच उज्ज्वला साळुंके आणि राष्ट्रीय कुस्तीपंच माया कदम मॅडम यांचा सन्मान त्या ठिकाणी संपन्न होतोय.
चालू कुस्तीचा गुणफलक 2-3. या कुस्तीनंतर तयार राहायचे प्रकाश कारले अहिल्यानगर लालपट्टी, आकाश निकम सोलापूर निळीपट्टी, निखिल मांढरे सातारा लालपट्टी, योगेश तपकीर पिंपरी चिंचवड निळीपट्टी.
लाईव्ह वाल्यांना विनंती आहे, लाईव्ह वाल्यांना समोर सत्कार समारंभाच्या व्यासपीठावर प्रमाणपत्र देण्यात येतात.
समारंभाचा बक्षीस वितरण ज्या ठिकाणी होणारा स्टेज आहे त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या महिला राष्ट्रीय कुस्तीपंच ज्यांनी हिंद केसरी नियमांचं प्रशिक्षण वर्ग पूर्ण केला त्यांचा सन्मान त्या ठिकाणी भारतीय शैली कुस्ती महासंघाचे राष्ट्रीय महासचिव गौरव रोशनलालजी, त्याचप्रमाणे कृपाशंकरजी पटेल सर यांच्या शुभ हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान केला जातोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित रणदिवे पुणे विजयी.
इकडे रोहन पवार विजयी.